शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक रोहिदास जनार्दन मोरे, माजी शहर प्रमुख नेरळ. प्रथमेश रोहिदास मोरे, सदस्य नेरळ ग्रामपंचायत तथा युवा सेना कर्जत तालुका अधिकारी. कर्जत तालुक्यातील असं एक गाव आहे, तिथे सन एकोणीसशे साठ मध्ये पहिला आमदार या विधानसभा मतदारसंघातून निवडून आला होता. दरम्यान त्याच गावात कित्येक वर्ष मागणी होऊन देखील आजतागायत ग्रामपंचायत कार्यालय उभं राहू शकलं नव्हतं. ही ग्रामस्थांची व्यथा होती. मात्र आता भाजप नेते तथा विधानसभेचे इच्छुक उमेदवार किरण ठाकरे यांनी वरिष्ठ नेत्यांच्या मदतीनं गावात प्रथमच ग्रामपंचायत कार्यालय उभं करून देण्यासाठी पुढाकार घेतलाय. त्यासाठी निधी देखील मंजूर करून आणलाय. दरम्यान या कामाचं भूमिपूजन किरण ठाकरे आणि सरपंच तसंच दादा पादीर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यामुळे आता ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. कर्जत तालुक्यातील अतिदुर्गम भाग म्हणून ओलमण गावाची ओळख आहे. हे गाव रायगड आणि ठाणे जिल्ह्याच्या मध्य ठिकाणी निसर्गाच्या छायेत वसलेलं आहे. आपण याच ओलमण गावाची चर्चा येथे करत आहोत. या गावातून पहिला कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून एकोणीसशे साठच्या दशकात स्वर्गीय मनोहर पादीर हे आमदार म्हणून निवडून गेले होते. परंतु ओलमण गावाच्या नावानं जी ग्रामपंचायत स्थापन झाली त्या ओलमण ग्रामपंचायतीचं कार्यालय हे ग्रामपंचायत हद्दीतील बोरगाव गावात बांधलं गेलं. त्यामुळे साहजिकच येथील नागरिकांना दुःख तर होतंच, परंतु येथील आदिवासी ग्रामस्थांना या कार्यालयात पोहोचण्यासाठी अनेक संघर्ष करून बारा ते पंधरा किलोमीटर रस्त्याचा फेरा मारावा लागत होता. या ग्रामपंचायत हद्दीत सात ते आठ गाववाड्यांचा समावेश येतो. या गाववाड्यावरील ग्रामस्थांना या कार्यालयात जाण्यासाठी त्रास सहन करावा लागत होता. ओलमण हे गाव इतर गावातील ग्रामस्थांसाठी सोयीचं आणि मध्यस्थानी होतं. मात्र हे कार्यालय गावात उभं न राहता बोरगाव येथे कार्यालय उभं करण्यात आलं. परिणामी अनेक अडचणींना ग्रामस्थांना तोंड द्यावं लागत होतं. छोट्या छोट्या समस्या घेऊन जाणं, प्रश्न सोडवणं, कागदोपत्री मदत मिळवणं हे जिकिरीचं बनलं होतं. रस्त्याचा लांब पल्ला गाठत कार्यालयात गेल्यावर अधिकारी देखील भेटत नसल्यानं पदरी निराशा होती आणि त्यामुळेच मध्य ठिकाणी म्हणजेच ओलमण गावात ग्रामपंचायत कार्यालय उभं राहावं म्हणून सतत मागणी ग्रामस्थांमधून पुढे येऊ लागली होती. या मागणीकडे कायम नेत्यांचं आणि लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष राहिलं. दरम्यान ओलमण ग्रामपंचायतीमध्ये भाजपचा पहिला सरपंच सदस्य निवडून गेला आणि आता या गावात ग्रामपंचायत कार्यालय होण्यासाठी भाजपनंच पुढाकार घेतल्याचं दिसून आलं. कर्जत खालापूर विधानसभेचे इच्छुक उमेदवार तथा भाजप विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी यासाठी पुढाकार घेतलाय. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे पाठपुरावा करून किरण ठाकरे यांनी लेखाशीर्ष दोन हजार पाचशे पंधरा अंतर्गत या ग्रामपंचायत कार्यालयासाठी पंधरा लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणलाय.
या कार्यालयासाठी ओलमण गावाच्या मध्य ठिकाणी असलेल्या ओलमण बस स्थानक परिसरात गुरुवारी इमारतीच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलंय. यावेळी भूमिपूजनाचा श्रीफळ वाढवण्यासाठी पहिला मान या विधानसभेचे पहिले माजी आमदार मनोहर पादीर यांचे नातलग असलेले दादा पादीर यांना देण्यात आला होता. दरम्यान लवकर या इमारतीचं काम पूर्ण करण्यात येणार असल्याचं यावेळी किरण ठाकरे यांनी सांगितलं. यावेळी ओलमण ग्रामपंचायतीच्या सरपंच बेबी पादीर, दादा पादीर, ज्येष्ठ नागरिक मच्छिंद्र पादीर, भाजपचे संजय कराळे, प्रज्ञेश खेडकर यांच्यासह राजेंद्र बदे, राजेश राणे, नितीन डुकरे, बाळू ऐनकर आणि मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते.
कर्जत तालुक्यातील मुरबाडच्या बॉर्डरवर असलेली सा शेवटची ग्रामपंचायत आणि ह्या उलमन ग्रामपंचायतीमध्ये कार्यालय नव्हतं. त्यांचं पर्यायी कार्यालय हे बोरगावला असल्याकारणाने ह्या ग्रामपंचायतीतल्या नागरिकांना इथून पंधरा किलोमीटर चौदा किलोमीटर प्रवास करावा लागत होता आणि हा आदिवासी भाग असल्याकारणाने सगळ्यांकडेच गाड्या किंवा अशी सोय नसल्याकारणाने काही लोकांना तर इकडनं म्हशाला जायला लागत होतं. म्हशावरून मग गाडीने किंवा टॅक्सीने तिकडे कलमला जायला लागत होतं आणि मग कलमवरून बोरगाव असा त्यांना प्रवास करावा लागत होता. आणि ह्या ग्रामपंचायतीमध्ये कार्यालय व्हावा याकरता अनेक नागरिकांनी आपल्याला सांगितलं होतं आणि त्या अनुषंगाने आपण राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून आणि गिरीशजी महाजन साहेब त्यांच्याकडे ग्रामविकास खातं आहे आणि त्या खात्याच्या माध्यमातून आपण ह्या गावाला एक ग्रामपंचायतीचं कार्यालय मंजूर करून घेतलं आणि त्या कार्यालयाचं आज भूमिपूजन झालेलं आहे आणि लवकरच हे कार्यालय पूर्ण होऊन या परिसरातल्या जनतेची सोय होईल असं मी या निमित्ताने आपणास सांगतो.
त्याच्याकडं ओलमण ग्रामपंचायत कार्यालय कार्यालयाची मागणी केली होती, ती मागणी त्यांनी मार्गी लावली. आज त्या कार्यालयाचं भूमिपूजन होते. आमच्या ग्रामपंचायतमध्ये भौगोलिक भौगोलिक एरिया खूप मोठा आहे, लोकांची धावपळ होते बोरगावला ऑफिसला जाण्या जाण्यासाठी. त्याकरिता आम्ही या मध्यवर्ती ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयाचं मागणी केली, ती त्यांनी मा- आम्हाला पूर्ण करून दिली. आम्ही त्यांचे आभारी आहोत.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.